नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. ब्रेकिंग न्यूज: बस थांबत नसल्याने बेकवाड परिसरातील विद्यार्थ्यांना त्रास. खानापूर हल्याळ मार्गावरील बेकवाड या गावातील व परिसरातील विद्यार्थ्यांसाठी बेकवाड गावच्या कत्रीवर बस थांबत नसल्याने विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. लवकरात लवकर बस थांबविण्यात यावीत, अन्यथा आंदोलनाचा इशारा या भागातील विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी दिला आहे. बेकवाड कत्रीवर झुंजवाड, हडलगा, बंकी, बसरीकट्टी, कोनकीकोप या पाच गावचे विद्यार्थी बेकवाड क्रॉसवरती असलेल्या बसस्टॉपवर बससाठी थांबलेले असतात. सकाळी 8पासून या ठिकाणी 100 ते 150 विद्यार्थ्यांची गर्दी झालेली असते, परंतु बस थांबविण्यात येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. यापूर्वी या ठिकाणी आंदोलन करण्यात आले होते. त्यामुळे आंदोलनाची दखल घेऊन या मार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या सर्व बसना या ठिकाणी थांबण्यास परवानगी देण्यात आली आहे. असे असले तरी या ठिकाणी मार्गावरून येणाऱ्या बस लोकांच्या गर्दीने भरून येत असल्याने बेकवाड क्रॉसवर थांबत नाहीत. तसेच थांबलेल्या विद्यार्थ्यांना बसमध्ये जागा मिळत नाही. त्यासाठी यातून KSRTCने त्वरित मार्ग काढावा, अन्यथा परत एकदा सरकारला व KSRTCला आंदोलनाचा सामना करावा लागेल, असा इशारा या भागातील त्रस्त विद्यार्थ्यांनी व ग्रामस्थांनी दिला आहे.
मागेच मोर.